नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसूर डाळीपासून ना मस्त झणझणीत आणि अगदी तोंडाला पाणी सुटणारी अशी रेसिपी बनवतोय. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे आणि खाताना सगळ्यांना आवडेल याची मी तुम्हाला 100% खात्री देते. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा आता मी 1 वाटी इतकी ही मसूर डाळ घेतली. आपण बऱ्याच वेळा मसूर डाळीची भाजी किंवा मसूर डाळीपासून वेगवेगळ्या रेसिपी आपण बघितल्या होत्या. आजची रेसिपी पण तितकीच खास आहे. तर ही 1 वाटी इतकी मसूर डाळ घेतली. 1 वाटी डाळीमध्ये ना साधारणपणे 7 ते 8 लोकं ही रेसिपी खाऊ शकतात. सुरुवातीला ही 1 वाटी मसूर डाळ आपण एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतली. आता ही जी मसूर डाळ असते ना किंवा कोणतेही कडधान्य आपण नेहमी 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, कारण कडधान्याच्या वरती ना बऱ्यापैकी औषधे किंवा केमिकल्स असतात, त्यामुळे नेहमी कडधान्य किंवा डाळी हे सगळं स्वच्छ असं चोळून धुवून घेणार आहोत. 2 वेळा बघा आपल्या ह्या सगळ्या डाळी स्वच्छ अशा धुवून झाल्या. आता ही डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण लगेचच जी रेसिपी आहे ती बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा एक मी पातेलं घेतलं. पातेल्यामध्ये साधारणपणे डाळीच्या वरपर्यंत येईल किंवा साधारणपणे 3 वाटे इतकं मी पाणी घातलं आणि ह्यामध्ये आपण भिजवून घेतलेली संपूर्ण डाळ घालून घेतोय. आता बरेच जण ना किंवा मी देखील बऱ्याच वेळा काय करते, कुकरमध्ये डाळ शिजवते, पण जेव्हा ही रेसिपी करते ना तेव्हा ती वर डाळ शिजवा, त्याची चव खूप वेगळी लागते. त्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळद घातली. त्यानंतर 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरले होते. ह्यातला जो निम्मा कांदा आहे ना तो आता आपण घालतो आणि राहिलेला जो कांदा आहे तो आपण फोडणीमध्ये वापरतो. अशा पद्धतीनं कांदा वापरल्यामुळे ना रेसिपीला चव खूप छान येते. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये जेव्हा डाळ शिजते ना तेव्हा ती पूर्ण गिर्र होते आणि डाळीचा जो आकार असतो ना तो अगदी पूर्ण गिर्र झाल्यामुळं जी चव ना इतकी छान लागत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने टोपामध्ये ही डाळ शिजवून घेते. आता साधारणपणे गॅस मीडियम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणपणे एक 10 ते 12 मिनिटांमध्ये ही डाळ आरामात शिजते. 10 ते 12 मिनिटांमध्ये मी मध्ये मध्ये पण 1-2 वेळा ही डाळ चेक करून घेतली होती. आता तुम्ही बघू शकता डाळीतलं बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे आणि डाळीचा रंगही अगदी बऱ्यापैकी बदलला आहे. आता ही डाळ चेक करून घ्यायची तर अगदी परफेक्ट अशी आपली जी डाळ आहे ना ती शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता डाळ जरी शिजली असेल तरी त्याचा आकार जो आहे तो आहे असा आहे. त्यानंतर बघा एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलं. तेल गरम केल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. त्यानंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घातली. 5 ते 6 लसूण पाकळ्या मी ठेचून घातल्या होत्या. त्यानंतर पाव चमचा मी याच्यामध्ये हिंग पावडर घातली. आता 2 मिनिटांना हे तेलावरती लसूण तांबूस होईपर्यंत परतवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण जिरे वापरत नाही, फक्त मोहरीची फोडणी देतो, त्यामुळे खूप खमंग अशी आपल्या रेसिपीला छान चव येते. हे सगळं बघा थोडंसं तांबूस झालं की ह्यामध्ये आपण जो मगाशी शिल्लक ठेवलेला कांदा होता तर तो कांदा घातला आणि हा पण आता आपण तेलावरती एक 2 ते 3 मिनिटं चांगला असा परतवून घेणार आहोत. आपण डाळ शिजवताना हे कांदा घातला होता त्यामुळे ना डाळीला असं छान अशी गोडसर चव येते आणि त्यामुळे नेहमीपेक्षा ही रेसिपी थोडी वेगळी लागते. कांदा पण थोडा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये तर आपण पाव चमचा इतकी हळदपूड घालूयात.
त्यानंतर आपण याच्यामध्ये आता कांदा लसूण चटणी वापरणार आहोत, जी आपण रोज घरी वापरतो ना, तर मी तीच वापरणार आहे. तुमच्या घरी जी साठवणीचा मसाला असेल तो पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा इतका मी गरम मसाला वापरला. आता ना हे सगळं आपण चांगलं तेलावरती 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता बघा ही सगळं आपण छान असं परतवून घेतलं. ह्यामध्ये आता आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती संपूर्ण डाळ घातली. मी डाळ अजिबात घोटून घेतली नव्हती, जशी डाळ आपण शिजवून घेतली मी तशीच वापरली. आता सुरुवातीला बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता ना आपण आज मसूर डाळीची आमटी बनवतो, तर आमटी ना थोडीशी पातळसर असेल ना तर चव खूप छान लागते. खूप घट्टसर असेल ना त्याची चव म्हणावी इतकी छान लागत नाही. त्यामुळे मी एका भांड्यामध्ये ना गरम पाणी केलं आणि गरम पाणी ॲड करते. आमटी असू दे किंवा भाजी असू दे, नेहमी लक्षात ठेवा जर आपण त्यामध्ये पाणी वाढवणार असू ना तर त्यामध्ये नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा. चवीनुसार मीठ टाकलं आणि हे पुन्हा बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी अशी मस्तपैकी ही डाळ पातळसर तयार झाली. अजून जशी डाळीला छान उकळी येईल तसं डाळ थोडीशी घट्टसर बनायला सुरुवात होते. आता हे बघा मी सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. छान आता दणकून 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या. आमटीला किंवा भाजीला जेवढ्या जास्त उकळ्या येतात ना तेवढी ही भाजी किंवा ही आमटी अप्रतिम लागते. साधारणपणे 2 ते 3 मिनिटं बघा दणकून उकळल्यानंतर ना साधारणपणे 4 मिनिटासाठी हा गॅस मी अगदी मध्यम ठेवला, जेणेकरून ना डाळ अगदी बारीक गॅसवर जेव्हा शिजते ना तेव्हा अप्रतिम चव येते. 4 मिनिटांनंतर बघा वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली ताजी ताजी कोथिंबीर घातली आणि आपली तयार झालेली मसूर डाळीची आमटी अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. ही गरमागरम आमटी ना आपण भाकरी, चपाती किंवा भात अप्रतिम लागते. मला स्वतःला ना ही आमटी खूप आवडते. माझ्या घरी माझ्या पप्पांना ना ही भाकरी शिळ्या भाकरीसोबत खायला खूप मस्त वाटते. शिळी भाकरी आणि गरमागरम अशी जर मी डाळीची आमटी करून दिली ना तर ते अगदी आवडीनं ही रेसिपी खातात. तुम्हाला पण आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी जर आवडत असतील तर माझे व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला सांगा. तर अगदी मस्तपैकी गरमागरम आणि खमंग अशी आपली ही मसूर डाळीची थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर थोडीशी गिर्र आमटी हवी असेल तुम्ही ही कुकरला पण आमटी करू शकता, पण मला ना अशी परफेक्ट आमटी आवडते. गरमागरम आमटी असेल ना तर दुसरं काहीही लागत नाही. आपली ही गरमागरम मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझ्या आजची ही मसूर डाळीची आमटीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.